आजपर्यंत जेवढे खासदार झाले कुणीही हिरड्याचा विषय संसदेमध्ये पोटतिडकीनं मांडला नव्हता. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही सगळ्या मंडळींना हिरड्याचं जे नुकसान झालं आणि दोन तीन वर्ष त्याचे मोबदला मिळत नव्हता, पण किसान सभेच्या माध्यमातून आणि सगळ्या आदिवासी बांधवांनी देखील मंचरला प्रांत कार्यालयासमोर उपोषण केलं. त्याचप्रमाणे राज्य सरकारकडं देखील खूप वर्ष ते जोरदार भांडले आणि त्या आंदोलनाला यश येऊन पंधरा कोटी रुपये आपल्याला तिथं ती नुकसान भरपाई मिळत आहे. त्याच्यात काही त्रुटी आहेत, त्या देखील अशोकरावांना माहिती की काही लोकांची नावं त्याच्यामध्ये आली नाहीत, तर त्याचा देखील डॉक्टर साहेब पाठपुरावा चालू आहे. नुकसान भरपाई एका बाजूला मिळत असताना त्याचा पीक विम्यामध्ये समावेश व्हावा आणि किंवा फळबाग योजनेमध्ये ज्या झाडं आहेत त्याच्यामध्ये देखील त्याचा समावेश व्हावा, ह्या देखील काही मागण्या आहेत. आणि आपला प्रामुख्याने एक प्रयत्न अशा प्रकारचा आहे की कायमस्वरूपी हिरड्याला किमान एकशे ऐंशी ते दोनशे रुपये हा भाव कायमस्वरूपी मिळाला पाहिजे. याचं कारण का आपण प्रत्यक्ष ज्यावेळी आपण पाहतो की आंबा उतरवायचा जरी झाला तर आपल्याला तो सहज खुडीनं देखील तो आंबा काढता येतो, परंतु हिरड्याचं जर त्या ठिकाणी पाडायचा असेल, हिरडा झाडायचा असेल तर झाडावरती चढून तो काठीनं त्या ठिकाणी पाडावा लागतो. आणि पुढं हिरडा जर लांब राहत असेल, अनेक आदिवासी बांधव जे आहेत का त्याच्या पाडण्याच्या याच्यामध्ये तो स्वतः माणूस झोडणारा खाली त्या ठिकाणी पडतो आणि त्याच्यामध्ये कायमचं त्याला अपंगत्व येतं. तर पुढच्या काळामध्ये आपल्याला त्या शेतकऱ्यांचा देखील आपल्याला विमा मृत्यू पण झालेला आहे, तर तो आपल्याला उतरावा लागणार.
काय तर मृत्यू पण झालेले.
याचं कारण असं की मधल्या काळामध्ये डॉक्टर साहेबांनी त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जो रक्तदान करल त्याचा विमा त्यांनी उतरवला आणि त्याचा फायदा असा झाला का दुर्दैवाने जर कोणाचा फायदा म्हणजे दुर्दैवाने कोणाचे काही लोकांचे अपघात झाले, प्रकाश ढोबळे म्हणून एक आहे डॉक्टर साहेब, मी सांगतो की त्याचा असाच मोटरसायकलवरती अपघात झाला, त्यांनी त्याचे जवळपास सोळा दात पडले, त्याच्यात पायाला फ्रॅक्चर झालं, पण तो डॉक्टर साहेबांनी जे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं त्याच्यामध्ये इन्शुरन्स त्याचा निघाला होता आणि त्याच्यामुळं त्याला पुन्हा बोनस लाईफ मिळालं. तर अशा प्रकारे हिरडा जोडणाऱ्या व्यक्तींचा देखील इन्शुरन्स होणं हे गरजेचं आहे. पिण्याच्या पाण्याकरता जे आपल्याला वन वन फिरावं लागतं, तर आमचा पहिल्या टप्प्यामध्ये की कुठल्याही परिस्थितीमध्ये आता तळेघर तिथं होतो आम्ही का आज देखील उन्हाळ्यामध्ये म्हणजे मी सांगितलं की सव्वा दोनशे वर्षामध्ये जर आम्हाला लोकांना प्यायला पाणी जर देता येत नसेल तर ते दुर्दैव आहेत. कारण ज्या परिसरामध्ये मुबलक पाऊस पडतो आणि त्या लोकांना जर पाण्याकरता वनवन, तर याच्यात आमची कुठंतरी चूक आहे त्याच्यात की पडणारं पाणी अडवणं किंवा त्याची साठवणूक करणं. जसं शेतीला आपण शेततळ्याची निर्मिती केली आणि उन्हाळ्यामध्ये ज्यावेळी पाणी नदीचं संपल, विहिरीचं संपल, त्यावेळी आम्ही तळ्यातलं पाणी वापरू शकतो. मग याच भागात लोकांना पिण्याच्या पाण्याकरता अशा जर तळ्यांची निर्मिती केली तर शंभर टक्के ते पिण्याच्या पाण्याला तरी आपल्याला इकडं तिकडं हिंडावं लागणार नाही. तर ते काम देखील खासदार साहेबांच्या माध्यमातून आपण निश्चित करू. अधिक आपणा सर्वांचा वेळ न घेता जे काही विशेष डॉक्टर खा खासदार साहेब इकडं दुसरा एक प्रय शेतीला उत्पन्न जसं तांदूळ एक आहे आणि हिरडा एक आहे, त्याचबरोबर काही अधिक प्रमाणामध्ये दुभती जनावरं देखील आपल्या भागामध्ये आहेत. तर आपला आता प्रयत्न असा राहणार का मधल्या काळामध्ये दुधाचं काय काय झालं आश्रमशाळेचं तो विषय माहिती, पण आम्हाला प्रश्न एक असा आहे का आमच्या दुधाला म्हशीच्या इकडं गायांपेक्षा म्हशीचं प्रमाण जादा आहे. आता इथलं दूध कलेक्ट करून ते डेण्याला तिकडं पंचेचाळीस पन्नास रुपये लिटरचा भाव त्या ठिकाणी मिळतो आणि आमची इथं जी आश्रमशाळा राजपूरची त्या पोरांना एकशे पस्तीस रुपयाने लिटरचं दूध उद्योगपतीचं दूध तिथं आणून द्यावं लागतं. तर आ- हा आळ्या बाकीच्या भानगडीत तो सगळा मोठा विषय आता तो चालू आहे त्याचं भांडण. सोयाबीनचं जेवणात त्याच्यात आळ्या आढळल्या, टेट्रापॅकच्या याच्यात त्याच्यामध्ये आळ्या आढळल्या. तर आमचं म्हणणं असं आहे का जसं पूर्वीच्या काळामध्ये हे टेट्रा पेट्रा पॅक काय नव्हतं, पिशवीतलं दूध नव्हतं. तुम्हाला आठवतं का आपला शेतकरी गवळी किटलीमध्ये दूध घेऊन रतिबाला त्या ठिकाणी नेऊन द्यायचा. आजही काही ठिकाणी हॉटेलला तसेच प्रकारे दूध दिलं जातं. इथल्या शाळेला इथल्या शेतकऱ्याला नाही पन्नास रुपये, त्यांचं एकशे पस्तीसने घेण्यापेक्षा सत्तर रुपये लिटरने जरी आश्रमशाळांना दूध दिलं तर ते प्युअर दूध त्या ठिकाणी मिळेल आणि इथल्या लोकांना चांगल्या प्रकारचा रोजगार मिळेल. याच्याकरता देखील आपण निश्चित प्रयत्न करू. मी अधिक वेळ न घेता आपण हा रेशनिंग परवा कोंडळला गेलो होतो ते, तर तिथं आम्ही कोंडोळच्या रेशनिंग दुकानाला व्हिजिट दिली. तर दोन प्रकारचे कट्टे डॉक्टर साहेब, भारतीय तुमचं अन्नधान्य निगमच्या माध्यमामध्ये
तर जाऊन नाही की
हा सांगतो ना मी, जे धान्य मिळतं तर त्या कॉर्पोरेशनच्या माध्यमातून त्याला ते मशीन शेल आले आता परवाच आम्ही याला तांदूळ पाहायला सगळे गेलो होतो, फोटो बिटो काढून तहसीलदारांना फोन लावला.
आहे आहे कोणते आहे त्याच्यात? हा.
तर दोन प्रकारचे कट्टे येतात, एक मशीन शिलाईने एक कट्टा येतो आणि दुसरा एक हात शिलाईने येतो. तर तिथल्या लोकांना विचारलं तर तिथले लोक म्हणले जे मशीन शिलाईचं जे आहे म्हणजे जिथं जागेवर पॅकिंग होतं त्याच्यामध्ये म्हणले काय किडं बिडं काय त्याच्यात नाही, पण जो दाबनाने शिवून जो सुतुडीनं शिवून ज्याच्यात येतं त्याच्यामध्ये मग हे बोगस कुठलं तरी किडकं माडकं घ्यायचं, चांगले कट्टे विकून द्यायचे किंवा मिक्सिंग करायचं. हा एक म्हणजे फुकट द्यायचं पण ते नीट द्यायचं नाही.
काय
हा तुम्हाला हा
सर, माझी मुलगी पोलीसमध्ये लागली तर मग ती म्हणली का रा- रेशनिंग कार्डाचं नाव कट कर ना. मी तिथं गेले ना, ते असं फक्त त्यांनी खुणा केली, शिक्का मारलं आणि दिलं कट करून ना.
हा.
आणि ऑनलाईन ते राहिलं ते आत- आम्हाला काही माहीतच नाही का केलं असेल म्हणलं त्यांनी असं दिलं लिहून मध्ये. आणि आधार कार्डाचं सगळं झेरॉक्स दिलं. आता त्यांनी आम्हाला रेशनिंग दोन महिने दिलंच नाही आणि माझं कुटुंब फार मोठं आहे, म्हणजे आता आमची उपासमारी होणार काही दिवसांनी. तर मी रक्षाबंधन मग काहीतरी सात आठ वेळा झालं सर, अं, आधार कार्ड घेणार आणि पोच द्या मी म्हणायचे ना मला काहीतरी का माझं काम होईल म्हणून, काहीच देते नाही सर तिथं. मी डायरेक्ट अशी त्यांची शूटिंग काढून आणलेली, हा मावशी होणार होणार, अगदी हातातलं मूठ टाकून गेलते मी. आमचं मेलं माणूस तरी हातातलं मूठ टाकून कोणी जात नाही, म्हणजे अशी परिस्थिती शेतकऱ्याची असते. मी तिथं जाऊन अख्खा दिवस घालवला, हा मावशी देतो देतो म्हणे, आणि तेवढी शूटिंग करून आणली, मला पोच नाही काही नाही. परत गेले रक्षाबंधनच्या दिवशी सर, अं, साडेचार वाजेपर्यंत ऑफिसमध्ये होती, ऑफिसमध्ये कोणी थांबायचं नाही. हो देतो होईल तुमचं काम होईल, झेरॉक्स द्या आणि जा म्हणलं, पोच द्या सर. तर अं, ते म्हणतात झेरॉक्स लागेल. मी झेरॉक्स काढून आले तर ते म्हणतात शिक्क नाही, म्हणजे अशी आमची फसवणूक चालली सर. तर मी म्हणायचे मला तरी दोन अक्षरं लिहिता वाचते, तर माझी एवढी फसवणूक होते तर आणि महिलांची कशी होईल. तर आम्हाला लई वाईट वाटतं सर, म्हणजे असं रडायलाच येते अक्षरशः.
घोडेगावला तहसील ऑफिसला
हो वडगाव. हो. हा, आणि आता म्हणतात तुमचं नावच डायरेक्ट कट झालं तुमचं नाव आणि तुम्हाला दुसऱ्या कार्डाचा प्रयत्न करायला लागेल.
पुरवठा विभागावर याला तहसीलदाराला लावला पाहिजे नाग टिळक. आणि रेशनिंग दुकानदार कोण आहे तुमचं?
अं, कोकणे, महेश कोकणे.
हा, ते काय त्यांच्याकडे नाव नाही आलेलं तुमचं?
अं, त्यांनी सांगितलंच नाही, डायरेक्ट कट झालं ना नाव का काय असं, तेव्हा सांगितलं का तुमचा रेशनिंग कट म्हणून असं.
नाही, मुळात अं, साहेब आहे ना, त्यांच्या मुलीचं लग्न पण झाले, लग्न पण झाले त्यांच्या.
हा
लग्नही झाले आणि सासरी गेले की हा.
दुसऱ्या घरी गेलेली आहे ना ती.
हा, दुसऱ्या घरी गेली ती.
आणि मी काहीतरी आठ वेळा गेले सर, तर माझं एकदाही काम नाही होत, म्हणजे असं झालं.
यांच्या कुटुंबातून बाहेर गेलेली आहे, जो दुसऱ्या घरी लग्न झालं.
हा बरोबर, हा बरोबर, तिचं एक
यांचं कशाला प्रॉब्लेम या बाई? पिळवणूक किती आहे? आदिवासीची पिळवणूक कशी होती?
ठीक आहे, काय लागतंय का?
तुमच्या आश्रमशाळेचा एक मुद्दा राहिला आपल्या.
बसा.
खरं तर या ज्या समस्या आहेत या तुमच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं कुठंतरी एक दीर्घकालीन त्याच्यावर उपाय मिळाला पाहिजे, यासाठी आपण सगळे कार्यरत आहोत. कारण या मागण्या तुम्ही गेली पस्तीस चाळीस वर्ष सातत्यानं, मला वाटत नाही, कारण मला वाटतं गेल्या वेळी जेव्हा दौऱ्याला आलो होतो तेव्हाही विषय हेच होते, आताही विषय तेच राहत आहेत. त्यामुळं कुठेतरी आपल्याला एक ठोस पाऊल उचलणं हे गरजेचं आहे. जे हिरड्याच्या संदर्भात असेल, जे तरुणांच्या रोजगाराच्या संदर्भात असेल, जे पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात असेल. आणि खरोखर निकम साहेबांचं मनापासून मला कौतुक या गोष्टीचं वाटतं की या सगळ्या तुमच्या प्रश्नांविषयी आस्था असणारं एक नेतृत्व हे तुमच्याकडे आहे आणि हा प्रश्न सोडवायचा आहे.
की हा प्रश्न सुटणार नाही असं म्हणणाऱ्यांपेक्षा हा प्रश्न सोडवायचा आहे या उमेदीने काम करणारं नेतृत्व म्हणून देवदत्त निकम साहेब आज आपल्यासोबत काम करतात. या पुढल्या काळात त्यांना आपण ताकद जशी देऊ त्या पद्धतीने हे प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच मदत होईल. जे तुमचं पुरवठा अधिकाऱ्यांचा विषय असेल, तहसीलदारांशी मी स्वतः बोलतो, त्यांचं फक्त नाव आणि हे सगळं लिहून घ्या तुषार, आणि तहसीलदारांशी मी स्वतः बोलतो आणि आपला हा प्रश्न जो आहे तो मार्गी लावतो. आणि दुधाच्या संदर्भामध्ये निकम साहेबांनी जी सूचना केलेली ही एक खरोखर स्तुत्य सूचना आहे की जर स्थानिकांचंच दूध आश्रमशाळेला, स्थानिक दूध उत्पादकांचंच दूध जर गेलं तर सरकारचाही पैसा वाचेल, स्थानिक दूध उत्पादकांनाही दोन पैसे जास्त मिळतील. या संदर्भातही पाठपुरावा करण्याचं तुम्हाला आश्वासन देतो. लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिला, तुम्ही भरभरून मतदान केलं आणि या सगळ्याची जाणीव ही कायम मनात राहील. तुम्ही जो विश्वास ठेवला या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, हा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो.
देवदत्त निकम बोलतो. हॅलो, येतो का साहेब आवाज?
आवाज.
Hello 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 hello.
आलो होतो याच्यासाठी, गावभेटीसाठी. तर इथे एक ताई आहेत, त्यांच्या मुलीने पोलीस भरती झालेली आहे त्या मुलीची, आणि तिचं नाव ज्याच्यावरून कमी करायचं होतं लीलाबाई भागू मेमाणे नावाच्या ताई आहेत, पण त्यांचं अजून रेशन कार्ड, त्यांच्या रेशन कार्डवर त्यांचं नावच लागलेलं नाहीये.
नाही सर, ते नाव कट नाही झालं, मी कट करून आली कार्ड असं त्यांनी केलं, शिक्का मारला ऑनलाईन.
तर त्यांचं कार्डवर नाव कट झालेलं नाहीये आणि त्यांच्या नावाने आता रेशनच येत नाहीये.
हो हो. आणि आता डायरेक्ट म्हणतात
तर त्या सात ते आठ वेळा आपल्याकडे येऊन गेल्या तहसील कार्यालयात, त्यांचं काम होत नाहीये. केव्हा करता येईल?
तर मग होईल होईल काम.
रेशनिंगही दिलं जात नाही त्यांना.
हो, दोन महिना रेशनिंग
दोन महिने रेशनिंग नाही त्यांना.
त्या उद्या येतील, ठीक आहे, उद्या येतील. त्यांचं ते सगळं आपण जातीनं लक्ष घालून ते सॉल्व्ह करून द्या आणि तसे तिथल्या रेशनिंगच्या याच्या अधिकाऱ्यांना सुद्धा ते सूचना देऊन त्यांना ते रेशनिंग मिळेल याची सोय करून घ्या.
ते म्हणतात तर तुमचा नंबर बाद झाला. म्हणलं असं कसा असेल?
ठीक आहे, उद्या त्या येतील, हा ते करून द्या. ठीक, ओके सर, धन्यवाद. उद्या तुम्ही जा तहसील ऑफिसला, ते करून घेतील. हा, आणि काय अडचण आली तर तुम्ही निकम साहेबांना सांगा.
चालेल.